शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन, शिक्षण संचालनालय योजना, महाराष्ट्र राज्य, पुणे, राज्य साक्षरता केंद्र, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्यामार्फत वारी साक्षरतेची या योजनेअंतर्गत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम सर्वांसाठी शिक्षण सन 2022 ते 2027 अंतर्गत महिला मंडळ शाळेत ही उल्हास नवभारत साक्षरता वारी वारी साक्षरतेची या योजनेअंतर्गत महिला मंडळ शाळा पंढरपूरमधील विद्यार्थ्यांची साक्षरता दिंडी अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात निघाली. टाळांच्या गजरात आणि पावली खेळत अतिशय आनंदात आणि उत्साहात दिंडी निघाली. इयत्ता तिसरीमधील कुमारी शिवन्या दीपक पवार हिने साक्षरतेचा बुरगुंडा हे सोंगी भारूड सादर केले. या दिंडीचे उद्घाटन प्रसंगी पंढरपूर नगरपालिका शिक्षण मंडळाचे केंद्रप्रमुख श्री बोडरे सर व थोरात सर उपस्थित होते. हा दिंडीचा कार्यक्रम शाळेच्या मुख्याध्यापिका सौ लोखंडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व शिक्षकांच्या सहकार्याने संपन्न झाला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.